मित्रांनो नमस्कार, मी आता उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुका या ठिकाणी आणि राहुरी तालुक्यामधील राहुरी फॅक्टरी या भागामध्ये मी आलेलो आहे. या ठिकाणी मित्रांनो श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्ट याचं एक हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये जे कामगार आहेत तर त्या कामगारांनी तीन मार्च रोजी काम बंद असा एक धरणे आंदोलनाचा एक विषय समोर आणलेला आहे. तर आपण आता त्यांच्याकडे जात आहोत आणि त्यांना विचारूयात की आपण काम बंद आंदोलन कशासाठी करताय, त्याबद्दल आपल्याकडं काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नासंदर्भात आपण उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर जाऊयात आपण त्यांच्याकडे आणि त्यांना विचारूयात की ॲक्च्युली तुमची जी धरणे आंदोलनाची जी पद्धत आहे तर ती कशा पद्धतीची आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण धरणे आंदोलन जे निवेदन दिलेलं आहे तर कशा संदर्भात निवेदन दिले?
काही मर्जीतील कर्मचाऱ्यांना मागील प्राधिकृत अधिकारी यांनी वशिलेबाजी करून पदोन्नती व पगारवाढ दिलेली आहे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी आमच्या पगारवाढ व पदोन्नतीसाठी अर्ज करूनही आमच्या अर्जाचा कुठलाही विचार न झाल्यामुळे आम्ही दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस पासून काम बंद आंदोलन सुरू करणार आहोत.
आम्ही बारा वर्ष झाले मागच्या वेळेस अ, बसलो होतो तेव्हा आम्हाला तीस टक्के वाढ ही दिली नव्हती. प्रशासकांना आम्ही वेळोवेळी सांगितलं, एकवीस दिवसाचे पगार नाही आमचे आणि नंतर जे लोक घेतले त्यांना पगार वाढून दिला. आम्ही एवढे बारा वर्ष झाले आम्ही काम करतो, आम्हाला रुपया वाढला नाही. फक्त नवीन घेतलेल्या लोकांना त्यांनी दहा हजार नऊ हजार रिटायर झालेल्या लोकांना पगार दिला वाढून. मग आमच्यावर अन्याय झाला असं आम्हाला वाटतंय.
तसेच आमचे ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसचा बेकायदेशीरपणे एकवीस दिवसाचा पगार यांनी पेंडिंग ठेवलेला असून तो पगार त्वरित करावा या मागणीसाठी व पदोन्नती तसेच मजूर हजेरीचा प्रश्न व पगारवाढ यासाठी आम्ही तीन तीन दोन हजार पंचवीस पासून कामबंद आंदोलन करणार आहोत.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे कामगार आंदोलनाची दिशा ठरवत आहेत आणि अजूनही कामगारांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. हे जे उदाहरण आहे मित्रांनो, तर या अशा परिस्थितीमध्ये कामगारांनी कसं जगायचं आणि कशा पद्धतीने त्यांनी आपली उपजीविका भागवायची असा प्रश्न चव्हाट्यावर आलेला आहे. आणि वेळोवेळी या नर्सिंग होम ट्रस्टचे कामगार नेहमीच आंदोलनाच्या पावित्र्यात असतात. तर पाहूयात आपण प्रशासन आता कशा पद्धतीने यांची दखल घेते. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.